भारताविरुद्ध मालदीवचा आणखी एक कट उघडकीला आलाय. मालदीवनं गुप्त पद्धतीनं अनेक प्रकारच्या कारवाया सुरू केल्याचं समोर येत आहे आणि श्रीलंकेनं या जहाजाला डेरा टाकण्यासाठी परवानगी नाकारल्यानंतर आता चीन मालदीवसोबत हातमिळवणी करत आपला डाव साधताना दिसत आहे.
हिंद महासागरात चीनची हेरगिरी, चीनी हेरगिरीला मालदीवची साथ. मालदीवमध्ये नवे पंतप्रधान आल्यापासून त्यांचे भारतासोबतचे संबंध काहीसे बिघडल्याचं चित्र आहे. यात मालदीव आणि चीनची जवळीक लपून राहिलेली नाही. आता तर मालदीवने आपल्या समुद्रात चीनला हेरगिरी करण्यासाठी मार्ग खुला करून दिलाय. आपल्या एक्सक्लुझिव्ह इकॉनॉमिक झोनमध्ये चीनचं हेरगिरी करणारं जहाज जियांग यांग होंगला डेटा गोळा करण्यास मंजुरी दिली आहे. चीनच्या जहाजाला डेटा गोळा करण्याची परवानगी श्रीलंकेनं नाकारली. त्यानंतर जहाज सात फेब्रुवारीला मालदीवची राजधानी मालेसाठी रवाना. चोवीस तासात म्हणजेच आठ फेब्रुवारीला जहाज मालेमध्ये पोहोचणं अपेक्षित होतं, पण अजूनही जहाज माले इथं न पोहोचल्यानं संशय वाढला. मालदीवनं तेवीस जानेवारीला जहाजाला इंधनासाठी अँकर करण्याची परवानगी दिली, पण नंतर गुप्तपणे डेटा गोळा करण्यासही परवानगी दिल्याचं समोर आलं. जहाजातनं उपग्रहाद्वारे डेटा थेट चीनकडे पाठवण्याची सोय आहे. इथल्या चीनच्या हस्तक्षेपामुळे भारताच्या सागरी सुरक्षेला धोका निर्माण झालाय. मालदीवच्या चीन धार्जिण्या धोरणानं चीननं हिंद महासागरात आपलं जाळं टाकलंय, पण चीनच्या हिंद महासागरातल्या अस्तित्वानं भारतासाठी मात्र डोकेदुखी वाढली.
चीनचं शियांग यॉंग हाँग थ्री हे जहाज मालदीवच्या एक्सक्लुझिव्ह इकॉनॉमिक झोनमध्ये दाखल झाल्यामुळे एक प्रकारे भारताविरुद्धच्या एन्सर्कलमेंट पॉलिसीला आणखीन बळ मिळणार आहे. चीन या जहाजाच्या माध्यमातून भारताच्या दक्षिणेकडे असणाऱ्या महत्त्वाच्या क्रिटिकल इन्फ्रास्ट्रक्चर म्हणजेच वेगवेगळ्या प्रकारच्या ॲटॉमिक एनर्जी सेंटर, त्याचबरोबर न्यूक्लिअर रिॲक्टरशी संबंधित आणि भारताच्या सागरी सुरक्षिततेशी संबंधित महत्त्वाची माहिती गोळा करू शकतो. या माहितीच्या आधारावर नक्कीच चीनचा भारताच्या सागरी सुरक्षिततेला छेद देण्याचा प्रयत्न असणार आहे.
चीनचा हिंद महासागरात महाशक्ती बनण्याचा महत्वाकांक्षी डाव लपून राहिलेला नाही. म्यानमार, बांगलादेश, श्रीलंका आणि पाकिस्तान या भागात लष्करी तळ उभारत एक प्रकारे चीनने भारताला घेरण्याचा प्रयत्न केलाय, पण भारतीय नौदल आणि सामरिक शक्तींनी हा डाव डोईजड होऊ दिलेला नाही. सध्या मालदीवच्या मदतीनं चीननं आपला डाव साध्य करायचा प्रयत्न केलाय. त्यामुळे कुरापतखोर मालदीवला धडा शिकवण्याची गरज आहे हे नक्की. Bureau report, Pudhari news.